yawal शहरातील बाबुजीपुरा भागातील रहिवासी सहा वर्षीय बालक हा शुक्रवारी सायंकाळी बेपत्ता झाला होता. या बालकाचा मृतदेह शनिवारी त्याच्या शेजारील रहिवाशाच्या घरात एका कोठीत मिळून आला. संशयित माथे फिरू बावीस वर्षीय तरुणाने बालकाची हत्या करून त्याचा मृतदेह थेट जाळून टाकला होता व विल्हेवाट लावण्याच्या दृष्टिकोनातून तो कोठीत लपवला होता. संशयित तरुणाच्या वडिलांनीच yawal पोलिसांकडे जाऊन याची माहिती दिली आणि हा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी घटनास्थळावरून मृतदेह फॉरेन्सिक पथकाकडून पंचनामा करून yawal ग्रामीण रुग्णालयात दाखल केला आणि या मयत बालकावर शनिवार दिनांक सहा september रोजी सायंकाळी पाच वाजता शवविच्छेदन करण्यात आले. पोलिसांनी संशयित तरुणाच्या संपूर्ण कुटुंबालाच ताब्यात घेतले आहे. yawal शहरातील बाबुजीपुरा भागातील रहिवासी मोहम्मद हन्नान खान मजीद खान वय सहा वर्ष हा मजीद खान जनाब यांचा मुलगा शुक्रवार दिनांक पाच september सायंकाळी सहा वाजेपासून बेपत्ता होता. त्याचा सर्वत्र शोध घेण्यात येत होता. नातेवाईकांकडे तपास केला जात होता, मात्र तो कुठेच मिळून आला नव्हता. दरम्यान शनिवारी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास बेपत्ता बालकाच्या शेजारील राहणाऱ्या बिस्मिल्ला खलिफा दस्तगीर खलिफा यांनी yawal पोलीस ठाण्यात जाऊन सांगितले की त्यांचा मुलगा शेख शाहिद शेख बिस्मिल्ला खलिफा वय बावीस वर्ष याने त्यांच्या दुमजली घरातील वरच्या मजल्यावर सहा वर्षीय बालक मोहम्मद हन्नान खान याची हत्या केली आहे व त्यास घरात जाळून टाकले आणि त्याचा मृतदेह एका कोठीत लपवला आहे. तेव्हा पोलिसांचे पथक खलिफा यांच्या घरात पोहोचले व त्यांच्या घरात बेपत्ता बालकाचा मृतदेह असल्याची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरली आणि घटनास्थळी प्रचंड जमाव एकत्र झाला. जमावास शांत करण्याकरिता हाजी शब्बीर खान मोहम्मद खान, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, शरद कोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय वाढवे, पोलीस उपनिरीक्षक अनिल महाजन, पोलीस उपनिरीक्षक एम जे शेख, अयाज खान, त्याचप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस उपनिरीक्षक बोकील हे पथकासह दाखल झाले आणि जमावाला शांत केले. मुस्लिम समाजातील विविध मान्यवरांनी देखील या ठिकाणी पुढाकार घेऊन जमावाला शांत केले. घटनास्थळी फॉरेन्सिक पथकाला बोलवण्यात आले. बारकाईने त्यांनी पंचनामा करून आवश्यक पुरावे हस्तगत केले व मृतदेह शवविच्छेदनाकरिता yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणला. येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे यांनी शवविच्छेदन केले. तर या प्रकरणी yawal पोलिसात मयत यांचे आजोबा यासीन खान नथ्थू खान यांच्या फिर्यादीवरून gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास डीवायएसपी अनिल बडगुजर, पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबळे, पोलीस उपनिरीक्षक एम जे शेख करीत आहे. संतप्त जमावाने खलिफा यांच्या मेन रोडावरील बारी चौकाच्या अलीकडे असलेल्या दुकानावर देखील दगडफेक केली होती. या घटनेनंतर शहरातील व्यावसायिकांनी खबरदारी म्हणून आपापल्या दुकाना बंद केल्या होत्या. दरम्यान या घटनेची माहिती जिल्हास्तरापर्यंत पोहोचल्यामुळे yawal पोलीस ठाण्यात जळगाव जिल्हा मुस्लिम पंच कमिटी, जळगाव जिल्हा एकता मंच, जळगाव येथील फारुख मनियार, faijpurचे कुर्बान खानसह विविध मान्यवरांनी अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांच्याकडे निवेदन दिले. एस आय टीकडून या गुन्ह्याचा तपास व्हावा, त्याचप्रमाणे महिन्याभरात दोषारोपपत्र दाखल केले जावे अशी मागणी केली आहे. दरम्यान सायंकाळपर्यंत शवविच्छेदन सुरू होतं व रात्री उशिरापर्यंत या बालकावर अंत्यसंस्कार केले जाणार आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें. हा सर, yawalमध्ये एक अ, घटना उघडकीस आली आहे. एका अल्पवयीन सहा वर्षीय मुलाचा मृतदेह एका घरात आढळला आहे. काय विषय आहे?
हां, बाबूजीपुरा म्हणून एरिया आहे yawalमध्ये. अ, तर सदर सहा वर्षाचा मुलगा आहे, लहान मुलगा. अ, त्याचा मिसिंग होते, म्हणजे तो मिसिंग होता रात्रीपासून. संध्याकाळी सात वाजता नंतर तो मिसिंग झालेला होता. तर अ, त्याचे कुटुंबीय तसंच अ, yawal शहरातले सगळे नागरिक आणि पोलीस अ, हे त्याचा शोध घेत होते. अ, रात्रीच आपण अ, त्यांचे आजोबाची कंप्लेंट घेऊन किडनॅपिंगचा gunha आपण दाखल केलेला होता yawal police station येथे. अ, परंतु sakali साडे अकराच्या दरम्यान अ, त्याच एरियामधल्या एका घरामध्ये त्याचा मृतदेह सापडलेला आहे. अ, त्याचा मृतदेह आता अ, पोलिसांनी ताब्यात घेऊन अ, त्याचं प- पुढचे कारवाईसाठी पोस्टमॉर्टमसाठी हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. अ, सदर गुन्ह्यात अ, जो आरोपी आहे, अ, जो शेख शाहिद, हा बावीस वर्षाचा मुलगा आहे. अ, त्या मुलाला पण आपण अ, संशयित आरोपी म्हणून ताब्यात घेतलेला आहे आणि आता पुढचा तपास आहे आपण करत आहोत.
हां, चला सर, चला.
यो बोल देगा किसको बोल देगा.
अनिल भाई इधर लेके आओ.
हाँ वही है, वो बुलाने अपन वो कह रहे थे. ओ ना तो असद था आपण कमान
चल बेटा अभी बाहर हो जा.
वीडियो बना लो, मेरे को भी दे देना, मैं भी पत्रकार हूँ.
साफ करने को आगे लेना ना, ये नली लगे लेना. अरे धोना
भाईजान मेरे को दे दीजिएगा.
बस धोना धोना एक मिनट नल्ले में ओ भाई एक काम करो, तू कपड़े साफ कर.
दादा थोड़ा
चद्दर उधर लेके जा, चद्दर लेके आ।
हाँ.
अरे पण यहाँ से अब अंदर नहीं निकले जाने, बाहर नहीं निकले जाने का गेट लगे है।
थोड़ा साइड
जरा साइड में आ जाओ, उनके पीछे जाओ दादा, दादा उनके पीछे जाओ।
बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.